नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
रुपालीताई चाकणकर यांचे देखील या ठिकाणी आगमन झाले. सर्व राष्ट्रवादी पक्षाचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय युवक प्रदेश अध्यक्ष सुरेशभाऊ चव्हाण यांचं देखील या ठिकाणी आगमन झाले.
सर, आज जाणार, आज जाणार.
समोर. Thank you. Okay, thank you.
Anand Jadhav sir. Atul Jagtap यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सचिन सर्वदे संपला. त्यानंतर राहुल गवई यांचं नियुक्तीपत्र.
धन्यवाद. Okay, thank you.
राष्ट्रवादी
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहब, तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ,
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा डॉक्टर
एकच वादा, एकच वादा.
खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये घेऊन सामाजिक आणि राजकीय अशा प्रकारची वाटचाल करणारा कोणता पक्ष आणि नेता जर असेल तर तो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि त्या नेत्याचं नाव आहे आदरणीय अजितदादा पवार साहेब. या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने सर्व जाती समूहाला सोबत घेऊन सर्व जाती समूहाचा सामाजिक, राजकीय, आर्थिक अशा प्रकारच्या विकासाचा ध्यास घेऊन जर कुणी या राज्यामध्ये काम करत असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवारांची राजकीय सामाजिक भूमिका, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची राजकीय सामाजिक भूमिका सर्व समाज घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. या संपर्क कार्यालयामधनं जो कोणी माणूस या ठिकाणी काम घेऊन येईल, त्या शेवटच्या माणसाचं काम करण्याच्या संदर्भातली भूमिका इथून पुढच्या काळामध्ये या कार्यालयाच्या माध्यमातून होणार आहे, असं मी आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या ज्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकांमध्ये देखील राज्यातल्या सर्व जाती धर्मातल्या माणसाला प्रतिनिधित्व देण्याच्या संदर्भातली भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि
सामाजिक न्याय विभागाचं प्रदेशाध्यक्षपद आपल्याकडे आहे, पण सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांवर, जे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सुद्धा आहेत, त्यांच्यावर मोठे
त्या संदर्भात मी कृपा करून काही बोलणार नाही.
जर पक्षाने जर आपल्याला मोठी जबाबदारी दिली तर आपण घेणार?
निश्चितपणे पक्षाच्या माध्यमातून ही पण जबाबदारी जी मला दिली गेलेली आहे, ती जबाबदारी पण मोठी आहे. इथून पुढच्या काळामध्ये जी जबाबदारी मला पक्ष देईल, ती जबाबदारी निष्ठेने पार पाडण्याचा एक कार्यकर्ता म्हणून, आंबेडकरी चळवळीतला एक सैनिक म्हणून निश्चितपणे मी करेल.